अहमदनगरमध्ये बिबट्याच्या मुक्त संचाराच्या अनेक घटना समोर आल्यात. जंगल कमी झाल्यानं बिबटे मानवी वस्तीत शिरतात. मानवी वस्तीतील बिबट्यांचा वावर वाढल्यानं गावकऱ्यांना रात्री तसेच पहाटेच्या वेळी घराबाहेर पडणं कठीण झालंय. अशात श्रीरामपूर गावात एक बिबट्या थेट एका व्यक्तीच्या पलंगाखाली शिरला. या घटनेचा थरार समोर असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. अहमदनगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूर तालुक्यातील वडाळा महादेव येथे ही घटना घडली आहे. आबासाहेब पटारे यांच्या गायीच्या गोठ्यात ते एका पलंगावर झोपले होते. पहाटेच्या सुमारास एक बिबट्या गोठ्यात शिरला. त्यानंतर तो थेट पठारे यांच्या पलंगावर झोपले होते त्या खाली जाऊन झोपला बसला. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या गोठ्यात कुत्रे आणि गायी होत्या. त्यांनी बिबट्याला पाहताच मोठ्याने ओरडण्यास सुरुवात केली. या सर्व आवाजाने बिबट्या घाबरला आणि त्याने थेट तेथून धूम ठोकली. या सर्व आवाजाने पठारे देखील जागे झाले. त्यांनी उठून पाहिलं तेव्हा बिबट्या तेथून पळून जाताना दिसला. गोठ्यातील गायी आणि कुत्र्यांमुळे आज पठारे यांचा जीव वाचलाय, अन्यथा बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला असता. सदर घटनेचे CCTV Footage आता गावात सर्वत्र व्हायरल होत आहे. पठारे कुटुंबीय आणि गावातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. दोन दिवसांपूर्वी पुण्याच्या आंबेगाव तालुक्यातील शिंगवे कासारमशा येथे डाळिंबाच्या बागेत बिबट्याचा बछडा जखमी अवस्थेत आढळून आला होता. हा बिबट्या जखमी अवस्थेत पडलेला होता. यावेळी स्थानिक नागरिकांच्या मदतीने वन विभागाची टीम घटनास्थळी दाखल होऊन बछड्याला तात्काळ प्राथमिक उपचारासाठी बिबट निवारा केंद्रात दाखल करण्यात आलं. उपचारानंतर बछड्याची प्रकृती स्थिर असल्याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी स्मिता राजहंस यांनी दिली आहे.